ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंत्री धनंजय मुंडे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला, पहा नेमकं काय घडलं. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री व राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची अचानक भेट घेतल्यामुळे राज्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चा सुरू आहे. या संदर्भात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या भेटीत नेमकं काय घडलं याचा मोठा खुलासा केलेला आहे. पहा नेमकं काय म्हणालेत मनोज जरांगे पाटील.
च्या विरोधात आमचेच आमदार घातले, आम्हाला नाविलाजानं राज्यातले पुरे त्यांचे पाडावे लागणार.
शेवट भेटले, तुम्हाला काय चर्चा झाली?
काहीच नाही, ते भेटायला आले, बोलले, गप्पा झाल्या थोडा वेळ आणि शेतकऱ्याचा विषय झाला, आरक्षणाचा झाला. आरक्षणाचा विषय कोणी आला तर मी काढल्याशिवाय सोडीत, रात असू नाही तर दिवस असो, एवढंच. मला बघ, मी मीडियाला नाही लपित काही, मी कचाकच सांगतो, काही जे असेल ते सांगत असतो. आले, बसले, बोलले, एवढंच, बाकी काय नाही. अ मग कारण पहिल्याच्या ते होते ना पहिल्या बैठकीला चर्चा तर झालीच आणि ते करतील काहीतरी मार्ग काढतील ना. काय असतं, मी विरोधात गेल्याशिवाय कोणाला बोलत नाही. मी खुनशी नाही, मी देवेंद्र फडणवीसच्या शाळेत नव्हतो. हां, त्यांच्या शाळेत जे जे आहेत ते ते सगळे द्वेषी खुनशी आहेत, मी खुनशी नाही. जे केलं त्याला केलंच म्हणतो, आभारच मानतो. सरसकटचा मला शब्द दिलता कृषी मंत्र्यांनी, त्यांनी पाळला, कौतुकच करणार, चुकल्यावर बोलणारच. आणि असंच असलं पाहिजे, चुकलं की बोललं पाहिजे आणि काम केलं तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे. जसं की शंभूराजे साहेबांनी ओबीसीला कुणबीला सहा महिन्याचा व्हॅलिडिटीला मुदत वाढ दिली, त्यांनी कौतुक केलं, अभिनंदन केलं आम्ही त्यांचं. चुकल्यावर बोलतो सुद्धा, कारण मी जर जातीवादी असतो तर नुसतं कुणबीला घेतलं असतं मी मुदतवाढ, सगळ्या ओबीसीला घेतलंय. म्हणजे ओबीसीच्या लेकराचं लेकीबाळीचं सुद्धा व्हॅलिडिटी सहा महिने दिली तरी चालते. आता त्यांच्याही लेकरासाठी मी प्रयत्न केला. आणि मी जर जातीवादी असतो तर मराठ्यांच्या मुलीला फक्त मोफत शिक्षण होतं. मी सांगितलं बाकीच्या जातीच्या लेकरीने काय केलं, लेकीबाळीने काय केलं, तुम्हाला सगळ्याला करा. मी जातीवादी असतो तर ह्या दोन जाग्यात उघडा पडतो असतो. मी जातीवादी नाही, फक्त मी छगन भुजबळ सोडित नाही. सगळ्यात महापापी ते त्याला नाही सोडित मी, त्याने आमच्यात वाद लावलाय.
मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसीतून सरसकट आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मोठा लढा उभा केला. त्याचे तीव्र पडसाद लोकसभा निवडणुकीत उमटले आणि महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेत्यांना लोकसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. विशेष म्हणजे अनेक वर्षानंतर मंत्री धनंजय मुंडे व पंकजा मुंडे हे एकत्र आले असले तरी मराठा आंदोलनाचा फटका पंकजा मुंडे यांना देखील बसला आणि बीड जिल्ह्यातच लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. यानंतर बीड जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील समर्थक व ओबीसी नेते पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांचे समर्थक आमनेसामने येत असल्याच्या घटना पाहायला मिळाल्या. मात्र असे असले तरी अचानकपणे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री व कृषीमंत्री धनंजय मुंडे हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आले. त्यामुळे राज्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चा सुरू असतानाच या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा घडली या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांना विचारले असता त्यांनी सविस्तरपणे खुलासा केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.